डोळ्यांना खूप त्रास.
चला पटापट, चला बसा तिकडे, अर्धा तासात आलोच मी,
चालतंय या.
जास्त नाही घेत मी. चलो पटापट. तर या ठिकाणी आपला जो प्रश्न आहे लोलक झालाय, देवी प्लाझ्मोडियम.
3 वाजता अडीच वाजल्या, मी झोपेल ताईला झोपलं. ते रडत होतं, ते उठून ती बाजूला बसली. त्याला बसलो होता तिथं. बसल्यावर त्याला मागं
आपण आज पर्यावरण वने याचे प्रश्न पाहत आहे. चला पटापट व्हिडिओला जॉईन करून घ्या. अश्म म्हणजे काय बघितलं आपण.
फेकलं, त्याच्यावर ती मार पडली.
तर चला आपले आज विज्ञानचे प्रश्न आहेत.
ती पडून मग काहीच नाही, मग तुम्हाला काय केलं नाही, फक्त लागलं, फक्त रडलं जास्त. अरे काहीच नाही, कुठं लागलं दिसत नाही, कुठं लागलं.
चला, मज्जा संस्था आणि त्याच्या विकाराच्या अभ्यासास काय म्हटलं जातं, हा आपला प्रश्न काल चालू होता. पटापट पटापट आवाज येतोय का? येत असेल तर हो म्हणा, नसेल येत तर नाही म्हणा. व्हिडिओ यूट्यूबला असाल पाहत तर या ठिकाणी येस म्हणा, व्हिडिओला लाईक करा.
लागून मग काय नाही, रडत नाही, काय नाही. मग जरा झाला एकदा लागला असतं ते मग काय पण लागलं लागलं.
ओके,
असं सगळं फक्त काय वेगळं काय.
चला तर या ठिकाणी मज्जा संस्था आणि त्यांच्या विकाराच्या अभ्यासाला काय म्हटलं जातं? तर मज्जा संस्था म्हणजे न्यूरॉन्स. मज्जा संस्था म्हणजे काय? न्यूरॉन्स. आणि न्यूरॉन्सच्या विकाराच्या अभ्यासाला काय म्हटलं जातं? न्यूरोलॉजी म्हटलं जातं. त्या शास्त्रज्ञाला न्यूरोलॉजिस्ट म्हटलं जातं, त्या डॉक्टरला न्यूरोलॉजिस्ट म्हटलं जातं. न्यूरा म्हणजेच काय? आपल्या चेतापेशी, चेतासंस्था. तर या ठिकाणी चेतासंस्था म्हणजेच काय? आपलं मेंदू. मेंदूमध्ये चेतासंस्था असतात, पूर्ण शरीरावर पसरलेले असतात. तुम्हाला माहीत असेल या ठिकाणी आपला जो पोलिओ रोग होतो, हा पोलिओ रोगसुद्धा आपल्या न्यूरॉन्सवर हमला होतो आणि त्या न्यूरॉन जे असतात मेंदूमधून ज्या आपल्या शरीराचे अवयव कंट्रोल करण्याचं काम करतात त्या त्या ठिकाणी बाधित होतात आणि त्या इनॅक्टिव्ह होऊन जातात, कारण की ते वर्क केलं जात नसल्यामुळे. म्हणून त्याला काय म्हटलं जातं? न्यूरोलॉजी. जीवशास्त्राला बायोलॉजी म्हटलं जातं, रक्ताच्या अभ्यासाला हिमॅटॉलॉजी म्हटलं जातं. कशाच्या? रक्ताच्या अभ्यासाला हिमॅटॉलॉजी, मूत्राच्या अभ्यासाला युरोलॉजी या ठिकाणी काय म्हटलं जातं. पुढचा प्रश्न आहे, अजीवनसत्वाच्या अभावी कोणते रोग होतात? तर या ठिकाणी अजीवनसत्व जे असते ज्याला आपण रॅटिनॉल म्हणतो, काय म्हणतो? रॅटिनॉल.
अ जीवनसत्वाला आपण काय म्हणतो? रॅटिनॉल म्हणतो. आणि अ जीवनसत्वाच्या अभावामुळे आपल्याला कोणता रोग होतो? तर त्या रोगाचं नाव आहे रातआंधळेपणा, ज्याच्यामध्ये दिवसा तर दिसते मात्र रात्री दिसत नाही. काय होतंय? रातआंधळेपणा, ज्याच्यामध्ये दिवसा दिसते मात्र रात्री दिसत नाही. स्कर्वी हा जो रोग आहे तो क जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो. कशामुळे? डिफिशियन्सी ऑफ क जीवनसत्व. हृदयरोग या ठिकाणी ब्लड प्रेशर न होतो. मुडदूस हा ड जीवनसत्वाच्या अभावामुळे आपल्याला मुडदूस होतो. मुडदूस कशामुळे होतो? ड जीवनसत्वाच्या अभावामुळे आपल्याला मुडदूस होतो, ज्याच्यामध्ये हाडे दुखतात, हाडे ठिसूळ बनतात, because of deficiency calcium, phosphorus and sodium. तर या तीन धातूच्या कमतरतेमुळे आपल्याला काय होतो? मुडदूस आजार त्या ठिकाणी होतो. ओके, अजय कुमार पटपट पटपट कमेंट करत चला. ठीक आहे, संतोषी येतोय आवाज? ओके. ललिता कसुडे चला. तर या ठिकाणी कळलं आपल्याला. आणि ब जीवनसत्वाच्या अभावामुळे आपल्याला कोणता रोग होतो? बेराबेरी. तर या ठिकाणी आता सांगितलं आपल्याला स्कर्वी. स्कर्वी आजारामध्ये काय होतंय माहिती आहे का? स्कर्वी आजारामध्ये आपल्या हिरड्यातून रक्त येतंय, पू येतो आणि आपले दात आणि हिरड्या काय होऊ लागतात? दुखू लागतात. कशामुळे? स्कर्वी आजारामुळे. आणि हे क जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे येतो. क जीवनसत्व कशात आहेत? क जीवनसत्व जे आहे ते आहे लिंबू, पिवळे पिवळे जेवढी फळं असतील, आंबट आंबट फळं अशा सगळ्या, कारण की त्याच्यामध्ये आंबट असते. आणि क जीवनसत्वाचं रासायनिक नाव काय आहे? ॲस्कॉर्बिक ॲसिड. काय आहे रासायनिक नाव? ॲस्कॉर्बिक ॲसिड हे क जीवनसत्वाचं रासायनिक नाव आहे. तर लक्षात ठेवा, क जीवनसत्वाच्या अभावामुळे ज्याला ॲस्कॉर्बिक ॲसिड म्हटलं जातं. के जीवनसत्व जे आहे आपल्या रक्त गोठवण्याचं काम करतं. के जीवनसत्व काय करते की रक्त गोठायचं काम करतं के जीवनसत्व. पटापट दररोज 8 वाजता आपलं लेक्चर असते, सगळ्यांनी 8 वाजता हजर राहायचं आहे सायन्स. तर या ठिकाणी कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे वांझपणा येतो? तर ई जीवनसत्वाच्या अभावामुळे, ई जीवनसत्वाला काय म्हटलं जातं? टोकोफेरॉल. ई जीवनसत्वाच्या अभावामुळे आपल्याला कोणता येतो? वांझपणा येतो. तो पुरुषामध्ये सुद्धा येतो आणि स्त्रियामध्ये सुद्धा येतो. ड जीवनसत्वाच्या अभावामुळे आपले शरीर दुखतंय. ड जीवनसत्व कशामध्ये आहे? सूर्याचे जे कोवळे ऊन आहे त्याच्यामध्ये ड जीवनसत्व आहे. तसंच कॉड लिव्हर माशाचं जे ऑइल आहे त्याच्यामध्ये सुद्धा ड जीवनसत्व आहे. तर ठीक आहे, पटापट पेनिसिलिनचा शोध कोण लावलेला आहे? तर या ठिकाणी पेनिसिलिन मित्रांनो आपल्याकडे 5500 सामाजिक शास्त्राचे MCQ आपण तयार केलेले आहेत. किती सामाजिक शास्त्राचे MCQ केलेले आहेत? हे MCQ तुम्ही घरपोच मागवू शकता. काय करू शकता? हे MCQ घरपोच मागवू शकता, ज्याच्यामध्ये तुम्हाला सर्व उपलब्ध आहेत.
तर या ठिकाणी पेनिसिलिनचा शोध लावलेला आहे अलेक्झांडर फ्लेमिंग यांनी. रुदरफोर्ड यांनी अल्फा कणाचा शोध लावलेला आहे आणि लुईस पाश्चर यांनी पाश्चरायझेशन माहिती आहे तुम्हाला? पाश्चरायझेशनमध्ये दूध तापवलं जातं आणि थंड केलं जातं, ज्याच्यामुळे त्यातले जे जीवाणू विषाणू आहेत ते काय होतात, मृत्युमुखी पडतात आणि आपलं दूध काय होते, चांगलं राहतं. तर हे पर्यावरणाचे परिसर अभ्यासाचे प्रश्न तुम्ही घरपोच मागवू शकता. पुढचा प्रश्न आहे, रिकामी जागा माणसाला नैसर्गिक घटनेतील, रिकामी जागा माणसाला नैसर्गिक घटनेतील रहस्य उलगडून दाखवायला लावतंय. कोण दाखवायला लावतं रहस्य उलगडून? छंद, आवड, जिज्ञासा आणि गरज. चला पटपट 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 घ्या. एक नंबर. चला कोण आपल्याला जिज्ञासा की गरज? पटकन कमेंट करा. प्रश्न क्रमांक काय उत्तर आहे आशा मॅडम? चला 1 नंबर आहे. 1 नंबरचं उत्तर असं लिहा 1.2, 2 2 असेल तर 2चं 2 असेल तर असं लिहित चला, 4चं 3 असं असेल तर असं लिहित चला. मला हे कळलं पाहिजे की तुम्ही उत्तर मागच्या प्रश्नाचं देता की पुढच्या देता. करेक्ट उत्तर आहे 1.3. Correct correct. तर या ठिकाणी जिज्ञासा, जिज्ञासा म्हणजे या ठिकाणी त्याच्यामध्ये काय आहे, उत्सुकता या ठिकाणी आपल्याला काय करते की त्यामधलं. चला पुढचा प्रश्न आहे, सायन्स हा शब्द लॅटिन भाषेतील या शब्दापासून तयार झालेला आहे. सायन्स, ज्या सायन्सला आपण काय म्हणतो, विज्ञान. विज्ञान हा शब्द सायन्स या लॅटिन भाषेतून तयार झालेला आहे. तर सायन्शिया, सायन्शी, सायन्शी आणि सायन्शीई. चला कोणत्या लॅटिन शब्दापासून सायन्स हा शब्द तयार झालेला आहे? चला तर सायन्शिया कशापासून बनलेला शब्द आहे हा? 2.1 is correct आहे. सायन्शिया या शब्दापासून सायन्स हा शब्द या ठिकाणी झालेला आहे. प्राचीन भाषामध्ये महत्त्वाच्या दोन भाषा आहेत, एक आहे ग्रीक, दुसरी आहे लॅटिन. तर या दोन भाषेला जास्तीत जास्त व्हॅल्यू आहे. बरेचसे शब्द तर्कसंगत आणि रिकामी जागा विचारावर वैज्ञानिक पृथक्करण आधारलेले असते. तर्कसंगत आणि रिकामी जागा विचारावर, व्यक्तिगत विचार, वस्तुनिष्ठ, सर्वांगीण आणि सामाजिक. तर या ठिकाणी वस्तुनिष्ठ, सर्वांगीण, सामाजिक काय उत्तर आहे? तर्कसंगत आणि वस्तुनिष्ठ विचारावर. सर्वांगीण आहे का सामाजिक आहे? पटकन करा. 3.1, 3.2, 3.3 काय उत्तर आहे?
हा, ते काय झालं, माझ्या फोनचं काय झालं माहिती?
बरं बरं, क्लासचा टाइम चेंज करतो मी. मला वेळ 8 वाजता असते, त्याच्यामुळे सगळी गडबड होते. मी टाइम चेंज करतो, ठीक आहे. उद्यापासून टाइम चेंज करू, एकतर 9ला करू, 9ला करू, एकतर मग दुसरा करतो, ठीक आहे. चला पटापट घ्या, काय उत्तर आहे? 3.3 करेक्ट उत्तर आहे. वस्तुनिष्ठ की सर्वांगीण?
असं ते तुम्हाला विषय आता.
तर या ठिकाणी काय मग? चला, तर या ठिकाणी योग्य उत्तर काय मग? पुढचा प्रश्न आहे, उष्णतेचे स्थलांतर कमी तापमानाकडून जास्त तापमानाकडे, जास्त तापमानाकडून कमी तापमानाकडे, संदिग्ध किंवा यापैकी नाही. तर उष्णतेचे स्थलांतर कसं होतं? आता उदाहरणार्थ हा दिवा आहे, या दिव्यावर तुम्ही असा रॉड धरला, काय धरला? रॉड धरला, तर उष्णतेचं स्थलांतर, इथं जर रॉड धरला इथं गरम झालं म्हणून उष्णतेचं स्थलांतर कसं होते? जास्त तापमानाकडून नेहमी कमी तापमानाकडे होते. कसं होते बघा, सगळ्यात पहिले या रॉडचा हा भाग काय होईल? गरम होईल. हा भाग गरम झाला झाला की या ठिकाणी हा भाग गरम होईल, हा भाग, हा भाग, हा भाग, हा भाग, म्हणून या ठिकाणी उष्णतेचं स्थलांतर हे नेहमी जास्त तापमानाकडून कमी तापमानाकडे होते. ओके, चला पुढचा प्रश्न आहे, उष्णतेचे स्थलांतर 3 प्रकारे होते, हे विधान कसं आहे? उष्णतेचं स्थलांतर 3 प्रकारे होते हे विधान कसं आहे आणि कोणकोणत्या प्रकारे होते सांगा बरं. उष्णतेचं स्थलांतर 3 प्रकारे होते. पटपट पटपट कमेंट करत चला, उशीर नका करू.
फटाफट अजय कुमार, चला पटकन कमेंट्स करा. तर या ठिकाणी हे विधान कसं आहे? पूर्णतः सत्य आहे. काय आहे? सत्य. कशा प्रकारे होते? अभिसरण तिन्ही प्रकारे होते असं नाही म्हणता येत. अभिसरण होते बघा, ज्यावेळेस तुम्ही एखादी शेकोटी पेटवता आणि दूर असा हात धरता त्यावेळेस सुद्धा होते. तुम्ही मग रॉडला त्या ठिकाणी हे करून त्यावेळेस सुद्धा होते. म्हणजे या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे या ठिकाणी उष्णतेचं स्थलांतर एका पदार्थातून दुसऱ्या पदार्थामध्ये होत असते किंवा एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी होते. उष्णतेच्या स्थलांतराचे प्रकार खालीलपैकी कोणते आहेत? बघा या ठिकाणी उष्णतेचं वहन एका रॉडमधून दुसऱ्या रॉडमध्ये, अभिसरण आणि प्रारण हे तिन्ही प्रकार काय आहेत? योग्य आहेत. म्हणून उष्णतेचं स्थलांतर किती प्रकारे होते? तीन प्रकारे होते. चला पटापट पुढचा प्रश्न आहे, रेडिओ दुर्बीण म्हणजे GMRT joint meter radio terminal असंच काहीतरी आहे. तर GMRT ह्या संस्थेनं ही दुर्बीण तयार केलेली आहे, जी पुणे नाशिक रोडवर नारायणगाव या ठिकाणल्या खोडद या गावाजवळ आहे. कोणती? GMRT, Bhabha atomic research centre, Tata institute of fundamental research, Saha institute of nuclear physics आणि रेडिओ ॲस्ट्रॉनॉमी सेंटर. तर कोणही दुर्बीण महाजॉईंट म्हणजे महाकाय दुर्बीण या ठिकाणी तयार केलेली आहे. तर या ठिकाणी ही जी आहे नॅशनल रेडिओ ॲस्ट्रॉनॉमी सेंटर यांनी ही दुर्बीण काय केलेली आहे? लॉन्च केलेली आहे. Radio astronomy centre, national radio astronomy centre यांनी ही दुर्बीण काय केलेली आहे? की Tata institute of fundamental research कोण केलेली आहे सांगा पटापट. Tata institute of fundamental research किंवा Tata institute of fundamental research. Correct उत्तर काय आहे? तर Tata institute of fundamental research यांनी ही दुर्बीण लॉन्च केलेली आहे नारायणगाव या ठिकाणी. पुढचा प्रश्न आहे, चंद्र पृथ्वीपासून सरासरी किती किलोमीटर दूर आहे? चंद्र पृथ्वीपासून सरासरी किती दूर आहे?
किती किलोमीटर दूर आहे मग चंद्र पृथ्वीपासून? 3,84,400 किलोमीटर सरासरी एवढा त्या ठिकाणी काय दूर आहे, नियर अबाउट 3,84,400 किलोमीटर. पुढचा प्रश्न आहे, प्रत्येक दिवशी चंद्रोदय आदल्या दिवसापेक्षा किती मिनिटे उशिरा या ठिकाणी होतो? 40 मिनिटे, 25 मिनिटे. चला किती मिनिटे होतो? पटापट पटपट पटपट उत्तर देत चला. साधारणतः किती मिनिटं लवकर होतो? चंद्राला पृथ्वीभोवती एक परिभ्रमण करण्यास किती कालावधी लागतो? 27 दिवस, 22 दिवस, 24 दिवस, 26 दिवस. चला पटापट पटपट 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 कमेंट्स करत चला. तर या ठिकाणी चंद्राला पृथ्वीभोवती एक परिभ्रमण करण्यास कमीत कमी 27.3 दिवस लागतात. किती? 27.3 दिवस लागतात. जो चंद्र आपल्या पृथ्वीभोवती काय करेल मग? प्रदक्षिणा घालेल. ही आपली पृथ्वी आणि हा चंद्र असा असा फिरत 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 याच्या भोवती फिरतो आणि आपली पृथ्वी सूर्याभोवती त्या ठिकाणी फिरते. तर 27.3 दिवस लागतात. धातूचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राला काय म्हटलं जातं?
धातूचा अभ्यास करणाऱ्या शास्त्रात काय करतात किंवा शास्त्राला काय म्हटलं जातं? एंटमॉलॉजी, मेटॉलॉजी, मिनरॉलॉजी आणि बॉटनी. तर या ठिकाणी अभ्यास शास्त्राला, इथं शास्त्रात नाही म्हणत, अभ्यासशास्त्राला काय म्हणतात? तर या ठिकाणी मेटॉलॉजी म्हटलं जातं. मिनरॉलॉजी म्हणजे या ठिकाणी खनिजाबद्दलच्या शास्त्राला मिनरॉलॉजी म्हटलं जातं. बॉटनी जीवशास्त्राला बॉटनी आणि एंटमॉलॉजी म्हणजे किडे कीटकांचं जे शास्त्र आहे त्याला एंटमॉलॉजी म्हणतात. पुढचा प्रश्न आहे, कॅलरीमीटर या वैज्ञानिक उपकरणास मराठीत काय म्हटलं जातं? कॅलरीमीटर, द्विनेत्री दुरेक्ष. सांगा बरं, द्विनेत्री दुरेक्ष, धारामापी, वर्णमापक आणि यापैकी नाही. काय म्हटलं जातं मग? द्विनेत्री दुरक्ष म्हणजे ज्याला आपण काय म्हणतो? बायनाकुलर. बायनाकुलर म्हणजे दुर्बीण. दुर्बीणला आपण काय म्हणतो? द्विनेत्री दुरेक्ष म्हणजे दोन नेत्र आणि दुरेक्ष म्हणजे दूरचं पाहणं. तर या ठिकाणी धारामापी, वर्णमापक यापैकी नाही. तर कॅलरीमीटरला आपण काय म्हणतो? काय म्हणतो मग कॅलरी मापीला? उष्णता मीटर, कॅलरी मापी. तर या ठिकाणी काय म्हणतो? यापैकी नाही. पुढचा प्रश्न आहे, टेलिस्कोप म्हणजेच काय? द्विनेत्री दुरेक्ष. चला पुढचा प्रश्न आहे, एव्हियन इन्फ्लुएन्झा हा रोग या नावानं सुद्धा ओळखला जातो. तर या ठिकाणी H1N1, तर या ठिकाणी swine flu, flu, bird flu आणि इन्फ्लुएन्झा. तर या ठिकाणी स्वाईन फ्लू याला काय म्हटलं जातं आपण? एव्हियन इन्फ्लुएन्झा या नावानं सुद्धा या रोगाला आपण काय ओळखल्या जातं. पुढचा प्रश्न आहे, मूलद्रव्याचं वर्गीकरण करणारा पहिला शास्त्रज्ञ कोण? हायमन, आर्किमिडीज, डोबेरायनर आणि ॲरिस्टॉटल. तर या ठिकाणी डोबेरायनर यांनी काय केलेलं आहे? त्रिकांचा नियम मांडला आणि त्यानं वर्गीकरण केलं. नंतर आला न्यूलँड्स.
न्यूलँड्सनं काय केलं या ठिकाणी? अष्टकांचा नियम मांडला. नंतर मेंडेलीव आला. तर असे या ठिकाणी वेगवेगळे शास्त्रज्ञांनी त्या ठिकाणी मूलद्रव्याचं वर्गीकरण करण्याचं काम केलं. भारतामध्ये अवकाशात कडकणाऱ्या विजांविषयी संशोधनाचं कार्य करणारी एकमेव संस्था कोणती? Vikram Sarabhai Space Centre, Physical Research Laboratory, Physical Research Laboratory म्हणजे काय? PSL, PRL, Indian Scientific Satellite Project आणि इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मेट्रॉलॉजी म्हणजे IITM. बरोबर आहे. डोबेरायनरची त्रिके. तर या ठिकाणी कोण आहे ते? इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मेट्रॉलॉजिकल म्हणजेच काय? IITM. IITM म्हणजे इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ. तसंच या ठिकाणी एम ही काय करते? त्याचा शोध लावण्याचं काम करतं. शिस या मूलद्रव्याची संज्ञा कशामध्ये दाखवली जाते? शिस इंग्रजीमध्ये कोणत्या प्रकारे दाखवली जाते? शिस म्हणजे लीड, लीड म्हणजे काय? PB, SI म्हणजे सिलिका, PB म्हणजे काय? लेड आणि लेड म्हणजे काय? शिस. तर SI म्हणजे काय आहे? सिलिका. तर या ठिकाणी उत्तर आहे ब. चला पुढचा प्रश्न आहे, पटापट घ्या. हेलियम हा मूलद्रव्य निसर्गामध्ये कोणत्या अवस्थेत आढळतो? मुक्त, संयुक्त, बंदिस्त. तर या ठिकाणी हेलियम हा जो वायू आहे HE हा अतिशय हलका वायू असून हा निसर्गामध्ये मुक्त अवस्थेमध्ये आढळतो. पुढचा प्रश्न आहे, सहसंयुज बंधाचे प्रकार खालीलपैकी कोणते? तर या ठिकाणी सहसंयुज बंधामध्ये एकेरी बंध, दुहेरी, तिहेरी हे तिन्ही सुद्धा सहसंयुज बंधाचे आहेत. Single bond, double bond, PI bond, triple bond हे त्याचे सर्व प्रकार आहेत. आणि आपला आजचा 20वा प्रश्न आहे, खालीलपैकी धनप्रभारित मूलके किंवा आम्लारी धर्मी मूलके कोणते? Iodine ion, chloride ion, chloride या ठिकाणी Cl, Clचं काय मायनस, आयोडीन आयन, बायकार्बोनेट आणि हायड्रोनियम. तर या ठिकाणी H+. तर या ठिकाणी आम्लारी धर्मी किंवा धनप्रभारित आयन कोणता आहे मग? चला 20चं उत्तर सांगा पटकन, पटापट पटपट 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 सांगा, किती येईल?
काय गेले नाही?
तर आयोडिक आयन काय आहे? मायनस आहे. म्हणून या ठिकाणी हायड्रोनियम जे आयन आहे तो कसा आहे?
जेवण झालं तुमचं?
धन प्रभारित सांगितलेला आहे. या ठिकाणी
तिकडे काम होतं का काम?
हायड्रोजन नेहमी कसा असतो? आम्लारी धर्मी असतो की आम्लधर्मी असतो?
मी
बायकार्बोनेट आम्लारी धर्मी. या ठिकाणी बायकार्बोनेट कसं असते? आम्लारी. धुण्याचा सोडा हा आम्लारी धर्मी आहे, कारण की त्याचा pH 7 पेक्षा जास्त आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी आपण थांबूया, उद्या भेटू. उद्या मी टाईम तुम्हाला यूट्यूबला किंवा ॲप्लिकेशनमध्ये जे पोस्टर असेल त्याच्यावर तुम्हाला टाईम काय कळणार आहे. तर या ठिकाणी ज्यांनी अजूनही बॅचेस जॉईन केल्या नसतील ते करू शकतात, ज्यांनी TETच्या टेस्ट सिरीज ॲपमध्ये टाकलेल्या त्या सोडवल्या नसतील ते सोडवू शकतात. Thank you.